जोतिबा देवाच्या मूर्तीचं संवर्धन केलं जाणार. मूळ मूर्तीचं दर्शन 7 ते 11 जुलैपर्यंत राहणार बंद. वाडी रत्नागिरी तालुका पन्हाळा येथील श्री जोतिबा देवाच्या मूर्तीचं पुरातत्व विभागाच्या वतीनं जतन संवर्धन केलं जाणार आहे. त्यानिमित्त देवाच्या मूळ मूर्तीचं दर्शन 7 ते 11 तारखेपर्यंत बंद राहणार अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे जोतिबा प्रभारी धैर्यशील तिवले यांनी दिली. भाविकांच्या सोयीसाठी उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे.
श्री जोतिबा देवाची मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी जिल्हाधिकारी तथा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी मूर्तीची पाहणी करण्यासाठी पुरातत्व विभागाला कळवलं होतं. त्यानुसार पुणे पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालकांसह अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी केली. त्याबाबतच्या अहवालात मूर्ती सुस्थितीत राहण्यासाठी मूर्तीचं संवर्धन प्रक्रिया करण्याची सूचना केली. या अहवालावर कार्यवाही करत विभागाच्या वतीनं रविवारी 7 जुलै ते गुरुवारी 11 जुलैपर्यंत मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामुळे या कालावधीत भाविकांना मूळ मूर्तीचे दर्शन घेता येणार नाही. भाविकांच्या सोयीसाठी मंदिरात देवाची उत्सव मूर्ती व कलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. 12 जुलैनंतर पूर्ववत श्री ज्योतिबाची मूळ मूर्ती दर्शनासाठी खुले राहील. भाविकांनी कासव चौकातून कलश व उत्सव मूर्तीचं दर्शन घेऊन समितीला सहकार्य करावं, असं आवाहन देवस्थान ज्योतिबाचे ग्रामस्थ पुजारी यांनी केलं आहे.
नमस्कार. श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरीकडील मुख्य मूर्तीचे रासायनिक संवर्धन दिनांक 7/7/2024 ते 11/7/2024 अखेर पुरातत्व विभाग पुणे यांच्यामार्फत होणार आहे. सदर कालावधीमध्ये मुख्य दर्शन श्री केदारलिंग देवस्थानचे बंद राहणार असून भाविकांसाठी दर्शनासाठी कासव चौक येथे उत्सव मूर्ती व कलश दर्शन सुरू राहणार आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.